अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत झोपताना डोके कोणत्या दिशेला करून झोपावे. झोपण्याची एक दिशा असते. योग्य दिशेला डोके करून झोपल्याने आपले आरोग्य तर चांगले राहते, त्याबरोबरच आपल्या हातामध्ये पैसा मिळतो, यश मिळते. तसेच संत लोक, साधू बुवा असतात, त्यांनी पूर्व दिशेला डोकं करून झोपावे. यामुळे त्यांची इच्छित साधना पूर्ण होते. ते जे साधना किंवा एखादी गोष्ट सिद्ध करतात तर त्यांना त्यामध्ये यश प्राप्त होत असते. तसेच सांसारिक लोकांनी फक्त दक्षिणेकडे डोके करून झोपावे. काही लोक उत्तर, पश्चिम, पूर्व कोणत्याही दिशेला डोके करून झोपतात. उत्तर दिशेला डोके करून झोपल्याने आपले आरोग्य बिघडते, तसेच वाईट स्वप्न पडतात. विचित्र स्वप्न पडल्याने झोप पूर्ण होत नाही, यामुळे आरोग्य बिघडते आणि शरीरावर आणि मनावर त्याचा वाईट परिणाम होतो. पूर्व दिशेला तोंड करून झोपल्याने विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळत नाही, केलेले पाठांतर लक्षात राहत नाही. त्यामुळे झोपताना दक्षिण दिशेला डोके करून झोपावे. जो व्यक्ती दक्षिण दिशेला डोके करून झोपतो त्याला पैसा, यश, आरोग्य मिळते. तसेच अंथरुणावर झोपताना नेहमी पाय स्वच्छ करूनच झोपावे, पाय धुवून झोपावे. खराब किंवा ओल्या पायांनी कधीही झोपू नये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यापासून दूर जाते आणि आपल्याला आर्थिक समस्या जाणवतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.